कारण काय, आम्ही कॅटावरनी एकत्र जायचो नेहमी.
हां, बरोबर, हो.
मुंबईला जातो ना नेहमी, बरोबर ना?
आता सध्या त्यांना नाही, आता बंद केलं.
हां, आम्ही हो त्यांमध्ये झालं ना. प्रथमच एक कॅन्डिडेट असा की सिलेक्ट झाला आणि ज्युडिशरीमध्ये सिलेक्ट झालेला आहे आणि हे मोठं न्यायालयाचं पवित्र कार्य आता तुम्ही याच्यापुढे चालू करणार आहात.
होय.
त्याबद्दल तुम्हाला भरपूर यश येऊ दे आणि चांगलं कार्य हातून घडू दे, ही आज शुभेच्छा आमच्या पतसंस्थेतर्फे.
Thank you, thank you so much, thank you.
खूपच रिस्पेक्ट आहे. आणि
मी म्हणजे एवढ्या कमी वयात झाल्यावरती तुम्हाला असं असं एकदम भारी नाही वाटत आहे का? तर म्हटलं, सर, मी खूप वर्षापासून अभ्यास करते. तर कसं होतं
की एखाद्याला न्याय चांगला चांगला न्याय मिळणं हा पण खूप महत्त्वाचा पार्ट असतो.
असतं.
हां,
उत्तन जे आहे ना ठाण्याच्या इथे, तिथे एक ज्युडिशियल अकॅडमी.
उत्तम.
नमस्कार, मी ॲडव्होकेट यशस्वी नल्लुरी भगत. अ, मी एम पी एस सी म्हणजे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिसेस कमिशन जे आहे त्यांनी कंडक्ट केलेली J M F C exam जी आहे ज्युडिशियल सर्व्हिसेस, ती मी दोन हजार बावीसची दिली होती. त्याच्यामध्ये प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू हे तीन फेजेस असतात. तर त्या तिन्ही मी क्वालिफाय करून मी आता एक जजच्या प ह्याच्यामध्ये मी सिलेक्ट झालेली आहे.